नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपले सहर्ष स्वागत. आज बेडगमध्ये भाजप सदस्य नोंदणी अभियान राबवले. राज्यभरात प्राथमिक सदस्यता नोंदणी अभियानास सुरुवात झाली आहे. त्याच अनुषंगाने मिरज विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत बेडग भाजप सदस्यता नोंदणी अभियानास प्रारंभ झाला. विधानसभा निवडणुकीच्या ऐतिहासिक विजयानंतर पक्षाची संघटनात्मक बांधणी मजबूत करण्यासाठी हे अभियान राबवले जात असल्याचे स्पष्ट केले. तसेच भाजपमध्ये 6 वर्षातून एकदा संघटन पर्व होत असते. या पर्वात केंद्रापासून ते प्रदेशापर्यंत सर्व ठिकाणी प्राथमिक सदस्यता नोंदणी प्रक्रियेला सुरुवात होते. देशभरात वर्षभर संघटन पर्व सुरू आहे. राष्ट्राला समर्पित भावनेतून काम करणाऱ्या आणि जगभरात सर्वात जास्त प्राथमिक सदस्य असलेल्या एकमेव असा भाजप आहे, असेही आमदार सुरेशभाऊ खाडे म्हणाले. यावेळी राजेंद्र नागोरळे सर, कैलासदादा पाटील, विष्णू पाटील, गौतम नाना नागरगोजे, कोनापन्ना मजलगे, अशोकभाऊ ओमाशे, शरद नाना ओमासे व असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. धन्यवाद.